मित्र हो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपल्याला लागली सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवणार त्या नोटिफिकेशनच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, ज्या पद्धतीनं बीड जिल्हा हा एकेकाळी सुसंस्कृत जिल्हा म्हणून त्या जिल्ह्याची ओळख होती. बीड जिल्हा हा वारकऱ्यांचा जिल्हा, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांनी घडवलेला बीड जिल्हा आज कोणत्या वळणावरती चाललाय हे आपण सगळे पाहतोय. आता बीड जिल्हा काय अपवाद नाहीये महाराष्ट्रामध्ये, सगळीकडेच हे चाललेलं असतं, परंतु सध्या ट्रेंडिंगला कुठलं असेल तर ते बीड जिल्ह्यातून येतं. म्हणजे ज्या पण काही घटना गोष्टी घडताना आपण पाहतो त्या बीड जिल्ह्यातून घडत असतात किंवा त्या बीड जिल्ह्याला अनुसरून असतात. बीड जिल्ह्यामध्ये होणाऱ्या या सगळ्या घटनांच्या नोंदी आता अलीकडे घेतल्या जात आहेत. संतोष देशमुख या सरपंचांना झालेली मारहाण, त्याच्यामध्ये अडकलेले सात ते आठ गुन्हेगार, ज्याच्यामध्ये वाल्मिक कराड, द वाल्मिक कराड हे गोप गोपीनाथ मुंडेंचे पुतणे म्हणजेच धनंजय मुंडे, या धनंजय मुंडेंचे अत्यंत विश्वासू आणि जवळचं जवळचा कार्यकर्ता म्हणून वाल्मिक कराड यांची त्या ठिकाणी नाव होतं. परंतु हेच वाल्मिक कराड आता पोलीस जेलमध्ये आहेत आणि त्यांच्यावरती इन्क्वायरी चाललेली आहे. संतोष देशमुख या सरपंचांना झालेली मारहाण आणि त्या मारहाणीबद्दल ज्या पण काही गोष्टी समोर आल्या त्याच्याबद्दल त्या ठिकाणी सरपंचांना म्हणजे सरपंचांच्या मारहाणीबद्दल जे पण सात आठ आरोपी होते त्यांच्यावरती मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली. परंतु हा बीड जिल्हा संतोष देशमुखांच्या हत्येनंतर थांबेल, तिथलं गँगवॉर असेल किंवा एकूणच ज्या पद्धतीनं गुन्हेगारी साम्राज्य उभं केलं गेलेलं हे कुठेतरी थांबेल अशी अपेक्षा प्रत्येकाला होती. पण पोलीस डिपार्टमेंटचं याच्यामध्ये हलगर्जीपणा हा कालही दिसून आला होता, तो आजही दिसतोय आणि तो उद्याही दिसेलच. मुळात झालंय काय माहितीये का, तिथल्या राजकारण्यांनी ही जी गुंड पाळलेली लोक आहेत ना, यांनी इतका यांचा दबाव आहे तिथं. आता सांगायचा आजचा जो विषय तो म्हणजे शिवराज दिवटे नावाचा जो एक तिथला मराठा समाजाचा तरुण आहे, तर त्याला त्या ठिकाणी या लोकांनी खूप बेदम मारहाण केली. जवळजवळ सात आठ लोकांनी जसं संतोष देशमुखांना अपहरण करून मारलं होतं तसंच मारण्याचा प्रयत्न केला आणि ते असे बोलत होते की आम्ही संतोष देशमुख पार्ट टू करणार नाही तुझ्यासोबत, म्हणजे त्या शिवराज सोबत. अशा पद्धतीनं त्याला त्या ठिकाणी मारहाण करण्यात आली. त्याच्यानंतर त्यांनी ती सगळी अपबीती सांगितली, कशा अशा पद्धतीने ते सगळं सिच्युएशनेबल कशी कशी ते संपूर्ण विषय झाला. पण या प्रकरणामध्ये एक गोष्ट अजूनही समजलेली नाहीये की पोलीस डिपार्टमेंट इतकं बघून न बघितल्यासारखं का करतंय. ज्या पद्धतीनं राज्याचे गृहमंत्री हे देवेंद्र फडणवीस आहेत आणि देवेंद्र फडणवीस गृहमंत्री असताना बीड जिल्ह्यामध्ये बीड जिल्ह्याला देवेंद्र फडणवीसांनी हा काय थोडासा बाजूला सारलेला जिल्हा आहे का, तो का बिहार वगैरे आहे का, महाराष्ट्राच्या बाहेरचं राज्य आहे ते राज्य असल्यासारखं त्या जिल्ह्यावरती त्यांची अशी, आणि त्या जिल्ह्याचे पालकमंत्री तर अजित पवार आहेत, जे महाराष्ट्रामधले खूप प्रशासकीय वगैरे वगैरे या सगळ्यातून अत्यंत कुशल असं प्रशासक राबवणारे म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. ते अजित पवार त्या राज्याचे, त्या जिल्ह्याचे पालकमंत्री, त्या राज्याचे उपमुख्यमंत्री.
या अजित पवारांच्या पाठीमागं बीड जिल्ह्यामध्ये काय घडतंय हे बीड जिल्ह्यातले आमदार लोकांनी अजित पवारांना सांगणं गरजेचं आहे. परंतु त्यांच्या डीपीडीसीच्या ज्या काही बैठका असतात, काय मीटिंग असतात त्या होत नाहीत. कारण पुणे जिल्ह्याचं सुद्धा पालकमंत्रीपद याच अजितदादांकडे. पुणे जिल्हा म्हणजे काय तो काय लहान जिल्हा नाही, भरपूर मोठा जिल्हा आहे आणि त्या पूर्ण जिल्ह्याचं पालकमंत्रीपद सुद्धा अजित पवारांकडेच. अर्थ खातं अजित पवारांकडेच, समाज कल्याणचं खातं ते अन्न पुरवठा नागरिक खातं तेही अजित पवारांकडेच. त्याच्यानंतर दुसरं ते शुल्क खातं, उत्पादन शुल्क ते अजित पवारांकडेच. सो त्याच्यामुळं एकाच माणसाकडे इतकी खाती दिल्यामुळं तो जो काही त्यांचा बीड जिल्ह्यावरचा जो काही दबाव आहे किंवा त्यांचा जो काही स्ट्रेस तो कमी झालेला आहे. सो त्याच्यामुळे तिथे या सगळ्या गोष्टी घटना घडताना दिसत आहेत. आता या प्रकरणामध्ये संतोष देशमुखांचा सारखाच तुला करू असं म्हणणं हे म्हणजे यांची किती बालबुद्धी हा विचार करा तुम्ही. एकतर संतोष देशमुख प्रकरणामुळं स्वतः वाल्मिक कराड त्या ठिकाणी अडकले आणि वाल्मिक कराडांचाच मुलगा अजूनही या गोष्टींमध्ये इंटरफाय करतोय. तोच या सगळ्या गोष्टींना अजूनही खतपाणी घालण्याचा प्रयत्न करतोय, तोच पोलिसांना फोन करतोय, पोलिसांवरती दबाव टाकतोय. म्हणजे हे चाललंय कुठं? कृष्णा आंधळेसारखा माणूस जो पोलिसांना सापडलाच नाही, शेवटपर्यंत सापडला नाही, तो आजही सापडलेला नाही. त्याच्याबद्दल ना पोलिसांकडे काय माहिती आहे ना कोणाकडे काय माहिती आहे, तो काय करतोय, तो कुठे, तो गँग पुन्हा गँगवर तो चालू चालवतोय का? आता हे शिवराज दिवटे प्रकरणामधला मेन सूत्रधार कोण आहे, हे प्रकरण कुठून चालू झालंय? कृष्णा आंधळे, त्याचबरोबर ती एकूणच सुदर्शन घुले आणि त्यांची टीम काम करत नाही, परंतु कृष्णा आंधळे लोकांना सापडला नाही. तो पडद्याच्या आडून या सगळ्या घटना घडवून आणतोय का? किंवा ज्या पद्धतीने आता वाल्मिक कराडचा मुलगा या सगळ्या गोष्टींमध्ये येतोय आणि तोच आता हे प्रकरण किंवा हा वाल्मिक कराडांची जी जागा आहे तो चालवण्याचा प्रयत्न करतोय का, हे पोलिसांनी शोधणं गरजेचं आहे. राज्याच्या गृहमंत्र्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे. नाहीतर पूर्ण महाराष्ट्रामध्ये हे सगळं घडताना दिसतंय आणि मग विरोधी पक्ष इतका कमकुवत झालाय काय, तो काय बोलायला गेला की त्याला गपच केलं जातंय, लगेच त्यांच्यावरती धाडी वगैरे टाकले जात आहेत. विरोधी पक्ष हा उबाठा म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे हा एकमेव महाराष्ट्रातला विरोधी पक्ष आहे. बाकी काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे नुसते नावाला विरोधी पक्ष आहेत, बाकी यांच्यातले सगळे हे आतून भाजप आणि अजित पवारांना मिळालेले लोक आहेत. त्याच्यामुळं महाराष्ट्रामध्ये या ज्या पण काही घटना घडतात त्याला विरोधी पक्ष जबाबदार आहे, कारण विरोधी पक्ष प्रबळ नसल्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी आणि या घटना घडतात. शिवराज दिवटे प्रकरणामध्ये कृष्णा आंधळेचा हात आहे का? तुम्हाला काय वाटतं, तुमची काय मत आहेत? कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त होण्याचेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.